नेतृत्व हे केवळ पदाच्या जोरावर मिळत नाही, त्यासाठी दूरदृष्टी, कार्याची तळमळ आणि समाजाप्रती असलेली निष्ठा लागते. राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील कर्तृत्व आणि एक निष्ठावान, कार्यक्षम, समाजाभिमुख, लहान थोर सगळ्यांना आपले वाटणारे तालुका आणि मतदारसंघाची ओळख मानसिंगराव नाईक म्हणजेच मानसिंग भाऊ यांचं जीवन म्हणजे एका आदर्श नेत्याची प्रेरणादायी कथा आहे. डोंगराळ, भौगोलिक असमानता असणारा तालुका ते चहूबाजूनी विकसनशील होत असलेला तालुका असा संपूर्ण शिराळा विधानसभा मतदारसंघ आज सर्व क्षेत्रात वेगाने पुढे जातोय. त्याची राज्यात वेगळी छाप उमटली आहे. शिराळा मतदारसंघ आणि सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी झटणारे, प्रामाणिकपणे कार्य करणारे नेते म्हणून मानसिंग भाऊ ओळखले जातात. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ते भारताचे माजी उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्याशी एकनिष्ठ नाईक कुटुंबाने त्यांच्या पश्चात राजकीय वारसदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याशी निष्ठा कायम ठेवली. हा वारसा स्वातंत्र्य सैनिक आनंदराव नाईक, लोकनेते स्वर्गीय फत्तेसिंगप्पापासून मानसिंग भाऊंनी आजही कायम ठेवलाय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होत असताना एक चौऱ्याऐंशी वर्षाचा संघर्ष योद्धा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत मानसिंग भाऊ खंबीरपणे उभे राहिले. सन दोन हजार पासून मानसिंगभाऊ नाईक यांनी सामाजिक कार्यात आणि सक्रिय राजकारणात सहभाग होण्यास प्रारंभ केला. औद्योगिक आणि कृषी क्षेत्रात ते सातत्याने सक्रिय राहिले, ज्यामुळे अनेक बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. शेतीपूरक व्यवसाय उभारून त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले. त्यांच्या नेतृत्वाखाली विश्वास आणि विराज या उद्योग समूहाची भरभराटी झाली, ज्यामुळे स्थानिक जनतेला रोजगाराच्या संधी आणि आर्थिक स्थैर्य मिळालं. सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि सन दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या कार्यकाळात शिराळा मतदारसंघ वेगाने जणू तरुण झालाय. आमदार मानसिंगभाऊ नाईक यांचे विकासाला डोळ्यासमोर ठेवून धडाडीने घेतलेले निर्णय, शेकडो हजारो कोटींचा निधी, विकासाभिमुख कल्पना यातून शिराळा मतदारसंघाने जणू कातच टाकली. मानसिंगभाऊ नाईक यांनी सहकार क्षेत्रातही अतुलनीय काम केलं आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नासाठी दहा हजार रुपये देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. भाऊंच्या प्रयत्नांनी ओ टी एस योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याचा लाभ मिळाला. शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू म्हणणारे अनेक नेते आणि प्रत्यक्ष निर्णय घेऊन शेतकऱ्यांसाठी सर्वही करणारे संवेदनशील मानसिंग भाऊ हा फरक लक्षणीय आहे. महिला सबलीकरणासाठी मानसिंगराव नाईक यांनी विशेष प्रयत्न केले. महिला बचत गटांचे संघटन करून त्यांनी महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यास मदत केली.
त्यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना विविध लघु उद्योगासाठी प्रोत्साहन मिळाले, ज्यामुळे कुटुंबाचं जीवनमान उंचावलं. त्यांच्या पत्नी सौ सुनीता नाईक यांच्या सहकार्याने महिलांच्या प्रगतीसाठी सखी मंचच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. कोविड नाईन्टीन महामारीसारख्या संकट काळात मानसिंगभाऊ नाईक यांनी आरोग्यसेवा पुरवण्यात उल्लेखनीय कार्य केले. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे कार्यक्षम बनवली. कोरोना काळात त्यांनी स्वखर्चातून समाजाच्या सेवेसाठी योगदान दिलं. सॅनिटायझर निर्मिती करून ते ना नफा ना तोटा या तत्वावर ग्रामपंचायतींना पुरवले. दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुरात प्रत्येक गरजू नागरिक आणि शेतकरी बांधवांना धान्य वाटप, ब्लँकेट्स, कपडे वाटप केले. तसेच त्यांच्या जनावरांसाठी पशुखाद्याचा पुरवठा केला. माननीय मानसिंग भाऊ स्वतः यावर बारकाईने लक्ष ठेवून खंड न पडता सेवा आणि मदत प्रत्येक गरजूपर्यंत जावी यासाठी लक्ष ठेवून होते. तसेच प्रशासनाची मदत आणि आपत्कालीन व्यवस्था कशी कार्यरत राहील हेही एक हाती सांभाळत होते. दोन हजार बावीस साली कोकणेवाडी आणि आजूबाजूच्या परिसरात भूसंकलन झालं. या नैसर्गिक आपत्तीत एका कुटुंब प्रमुखाप्रमाणे बातमी कळताच माननीय मानसिंग भाऊ तत्परतेने पुढे सरसावले. मिरुखवाडी, धामणकर वस्ती, भाष्टे वस्ती या भागातील पीडित लोकांना आधार दिला. तात्काळ त्यांचे करुंगुळी आराळ येथील मंगल कार्यालयात आणि गुडेबेंद येथील शाळेत कुटुंबासहित स्थलांतर केलं. त्यांना स्थिर स्थावर होण्यास मदत केली. चांदोली धरण आणि गुडे पाचगणी पठाराच्या पर्यटन विकासासाठी त्यांनी पुढाकार घेतला. याशिवाय रस्ते, पूल, जलसिंचन योजना, नळपाणी पुरवठा योजना या पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. मागील पाच वर्षात सुमारे दोन हजार दोनशे वीस कोटी रुपयांची कामे मतदारसंघात मानसिंग भाऊ यांनी केली. हा निधी सर्वस्वी जनसामान्यांच्या समस्या दूर व्हाव्यात, शहर, गाव, वाडी वस्तीचा विकास व्हावा, पाणी प्रश्न, वाहतूक प्रश्न सुटावेत, रोजगार निर्माण व्हावेत, पर्यटन वाढावे यासाठी वापरण्यात आला. आपले सर्वांचे आवडते निष्ठावान आमदार मानसिंगभाऊ नाईक यांनी सामाजिक सलोखा राखत जातीय आणि धार्मिक सहिष्णुतेचं पालन केलं. ते समाजात समतोल राखून सर्व घटकांना विकासात सामील करून घेण्यावर त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे त्यांचं नेतृत्व सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरतं आणि म्हणूनच ते एक आदर्श नेता म्हणून ओळखले जातात. मित्रहो, आता ही लढाई जिकिराची आहे. आपलेच लोक आपल्या विरोधात भिडवून राजकीय पोळी भाजण्याचा डाव गेल्या काही वर्षात विरोधकांनी मांडलाय.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंतराव पाटील साहेबांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेऊन अर्धी लढाई मानसिंग भाऊंनी जिंकली आहे. आता उर्वरित लढाई आपल्या मतदारांनी जिंकायची आहे. माजी आमदार श्री शिवाजीराव नाईक यांनी माननीय मानसिंगभाऊ नाईक यांना पाठिंबा दर्शवून हेच नमूद केलं आहे की शिराळा मतदारसंघात खऱ्या अर्थानं विकास कामांच्या वाहत्या गंगेचा वेग पुन्हा एकदा मानसिंग भाऊच वाढवू शकतात. मितभाषी, संयमी, शांत राहून आपल्या मतदारांचा, त्यांच्या मायमाऊलींचा, मुलांचा विचार करून सातत्याने कार्य करत राहणारे आपले मानसिंग भाऊच आपल्याला पुन्हा आमदार हवेत. ही तळमळ जशी मनात आहे तशीच मतदानात दिसू दे. मानसिंग भाऊच्या विजयाची तुतारी मतदारसंघात घुमू दे.
गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा.